ताकारी योजनेच्या सर्व अभियंत्यांचा नारायण वाघमोडे आणि सहकार्यांकडून सन्मान. ताकारी उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन डवरी यांनी राजकीय दबाव, इलेक्शनची कामे असताना सुद्धा पाण्याचे परफेक्ट नियोजन करून जास्तीत जास्त क्षेत्रात पाणी पोहोचवले. यावर्षी प्रथमच सर्व 12 पंप कार्यान्वित केले. यासाठी सर्व अभियंते व स्टाफनी खूप मेहनत घेतली. याबद्दल भूमी फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण वाघमोडे व त्यांचे सहकारी बाळासो पवार तसेच महावितरण संघर्ष समितीचे श्रीदास होनमाने, सुरेखाताई जाधव यांनी ताकारी योजनेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक करून आभार व्यक्त केले. यावर्षी तीव्र उन्हाळा असल्याने सर्वत्र पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. पिके पाण्याअभावी करपली होती. ताकारी योजनेचे आवर्तन 20 मार्चला चालू होऊनही 10 दिवसात पाणी कडेगाव पूर्व भाग म्हणजे शिवनी, येवलेवाडी, आंबेगाव, नेवरी, वडिये रायबाग, शेळकबाव या गावांना मिळाले नाही म्हणून सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी नेते नारायण काका वाघमोडे यांनी शेतकऱ्यांसह आंदोलनाचा इशारा दिल्याने राजन डवरी यांनी व टीमने उपाययोजना करून पाण्याचे योग्य नियोजन केले. नेवरी, हनुमंत वडिये, वडिये रायबाग गावातील बंधारे भरून दिले. यावेळी सचिन महाडिक, दीपक कोळी, किरण सूर्यवंशी, संतोष जगताप, घनश्याम महाडिक, बाबा खरात आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे आपल्या जे आपण जे पाणी सारखं पेपरला वाचतोय, डवरी साहेब, डवरी साहेब, त्यांच्या ज्या स्टेटमेंटची वाट बघतोय, ते असे डवरी साहेब यांची सगळी टीम. तर ह्यावेळी आपण आता ह्या गोष्टीसाठी आलोय की पहिल्यांदा ह्यावेळी म्हणजे एक चांगली गोष्ट झाली की तुम्ही 12 पंप चालवून चांगलं पाणी उचललं आणि पुढं दाबानं पाणी दिलं. दुसरी गोष्ट, पाणी ॲक्च्युली नियोजन लवकर पाहिजे होतं, जरा उशीर झालं, पण तरी तुम्ही तुमच्या नियोजनापेक्षा 5 दिवस अगोदर पाणी सोडलं आणि आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचं थोडंसं उन्हाळा सुसह्य केला. याबद्दल आम्ही कडेगाव पूर्व भागातले शेतकरी आणि सगळे संघटनेचे कार्यकर्ते तुमच्या ह्या मनपूर्वक केलेल्या प्रयत्नांबद्दल एक पुन्हा फुलाची पाकळी आमचं तुमचा आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे.